भिवंडी निजामपूर महानगरपालिका अंतर्गत पाहू शकता आरोग्य विभागासाठीची भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका अंतर्गत वैद्यकीय आरोग्य विभाग स्टाफ नर्स त्याचबरोबर आरोग्यसेवक पदासाठीची भरतीची जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. यामध्ये पाहू शकता भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभाग राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना अंतर्गत खालील संवर्गातील रिक्त पदे जे आहेत हे अकरा महिने एकोणतीस दिवस कालावधीसाठी कंत्राटी स्वरूपात आणि करार पद्धतीने एकत्रित मानधन तत्वावर भरायचे आहेत. यासाठी पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस ते आठ एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत अर्ज सादर करायचे आहेत. पाहू शकता पहिलं पद आहे वैद्यकीय अधिकारी मेडिकलसाठीचं. यानंतर स्टाफ नर्स महिलांसाठी एकूण तीन जागा, स्टाफ नर्स पुरुष ती एक आहे, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी तीन पदांसाठी आहे. यानंतर पाहू शकता राष्ट्रीय आरोग्य अभियान जे आहे एन यू एच एम याच्या अंतर्गत सुद्धा पदांची माहिती देण्यात आली आहे. स्टाफ नर्स तीन आहे, स्टाफ नर्स पुरुषांसाठी एक आणि त्याचबरोबर पाहू शकता N U H M U P H सीसाठी आहे. त्यांच्या लॅब टेक्निशियनसाठीच्या जागा आहेत एकूण सोळा. या पद्धतीने चेक केले जाऊ शकतात. इथे स्टाफ नर्स महिलांसाठी एकूण नऊ जागा आहेत, तीन नाही सॉरी नऊ जागा. त्याच्यानंतर पाहू शकता बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी या पदासाठी एकूण दहा जागा आहेत, पुरुष स्टाफ नर्ससाठीची एक आहे. याचबरोबर इथे पाहू शकता यामध्ये औषध निर्मात्यासाठी दोन, सिटी क्वालिटी ऑर्डिनेटर जो आहे ॲश्युरन्स कॉर्डिनेटरसाठी एक आहे. या पद्धतीने नर्सिंगसाठीची एक जागा, अशा विविध संवर्गातील ज्या जागा आहेत आरोग्य विभागांतर्गत ही भरती प्रक्रिया राबवण्यात राबवण्यात येणार आहे. पाहू शकता यामध्ये वयोमर्यादासुद्धा दर्शवण्यात आली आहे. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिनांकास म्हणजेच राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत पूर्ण वेळ वैद्यकीय अधिकारी जे आहे या पदांसाठीची वयोमर्यादा यामध्ये दर्शवण्यात आली आहे, ती सुद्धा चेक केली जाऊ शकते. अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख ही आठ एप्रिल दोन हजार पंचवीस असून सर्व उमेदवारांनी सहावा मजला वैद्यकीय आरोग्य विभाग नवीन प्रशासकीय इमारत भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका येथे जो ॲड्रेस आहे या ॲड्रेसवर आठ एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांचे अर्ज जे आहेत हे सबमिट करायचे आहेत. याबद्दलची डिटेलमध्ये माहिती समाविष्ट करण्यात आली आहे, हे सुद्धा तुम्ही चेक करू शकता. अर्ज भरण्यासाठी जो नमुना आहे अर्जाचा तो सुद्धा जाहिरातीमध्ये समाविष्ट आहे. टेलिग्राम चॅनलवर जाहिरात डिटेलमध्ये उपलब्ध आहे, पी डी एफ चेक करू शकता. यामध्ये प्रत्येक पदासाठीची जी शैक्षणिक पात्रता आहे, आरक्षणानुसारच्या जागा आणि दरमहाचे वेतन आहे याची माहिती विस्तारित पद्धतीने सांगण्यात आली आहे. स्टाफ नर्स या पदासाठीच्या नऊ जागा, शैक्षणिक पात्रता G N M B S C nursing खुल्यासाठी अडतीस आणि राखीवसाठी त्रेचाळीस वर्ष वयाची मर्यादा आहे, एकूण नऊ पदे. यानंतर स्टाफ नर्स आहे, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी एकूण पाहू शकता खुला राखीव त्रेचाळीस वयाची पात्रता आवश्यक आहे. यानंतर एकूण जागा दहा, पेमेंट स्केलसुद्धा चेक केला जाऊ शकतो. यानंतर पाहू शकता इथे राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान आहे, या अंतर्गतसुद्धा रिक्त पदांची माहिती दर्शवण्यात आली आहे. यानंतर पाहू शकता पुढे जी महत्त्वाची माहिती आहे, अपडेट आहे, यानुसार पाहू शकता यामध्ये शैक्षणिक अर्हतेबाबतच्या सविस्तर अचूक आणि तपशील यामध्ये देण्यात आलेला आहे, तो नोंद करणं आवश्यक आहे तुमचा. त्याचबरोबर थेट मुलाखती ज्या आहेत कोणकोणत्या पदासाठी आयोजित केल्या जातील ते सुद्धा सांगण्यात आलं आहे. बाकीच्या पदांसाठी गुणांकन पद्धती असणार आहे. शंभर गुणांपैकी उमेदवारांना गुण जाहीर करून त्यांच्या पात्रतेनुसार जी मेरिट लिस्ट आहे हे मेरिट लिस्ट गुणवत्ता यादी तयार करून उमेदवारांचं सिलेक्शन पूर्ण केले जाईल. यामध्ये संगणक अर्हता आहे, M S C I T प्रमाणपत्र धारण करीत असल्याचा पुरावा आवश्यक आहे, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याचबरोबर अर्ज शुल्कसुद्धा सांगण्यात आलं आहे. पाहू शकता उमेदवारास अर्जासोबत सर्व शुल्कांचा कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचा धनाकर्ष डी डी जोडणे आवश्यक आहे. प्रवेश शुल्क पाहू शकता खुल्या प्रवर्गासाठी पाचशे रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी साडेसातशे रुपये इतका रक-, रकमेचा धनाकर्ष हा जोडणे आवश्यक आहे. त्याचबरोबर निवड प्रक्रियासुद्धा सांगण्यात आली आहे. अर्जाचा नमुना पाहू शकता, जाहिरातीमध्ये अर्जाचा नमुना उपलब्ध आहे आणि त्या पद्धतीने जे महत्त्वाचे कागदपत्र काय काय लागणार आहेत ते जोडायचे आहेत आणि दिलेल्या ॲड्रेसवर तुमचा जो अर्ज आहे या पद्धतीने तो पाठवायचा आहे. अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका अंतर्गत या रिक्त पदांसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.